थोड्याच वेळात दत्तात्रय गाडेच्या रिमांड अर्जावर सुनावणी होणार आहे आणि शिवाजीनगर कोर्टामध्ये ही सुनावणी पार पडणार आहे अशी प्राथमिक माहिती समोर आली आहे. आपण पाहतोय दत्तात्रय गाडेची पोलीस चौकशी सुरू आहे, गेल्या बऱ्याच वेळापासून ही चौकशी सुरू आहे आणि शिवाजीनगर कोर्टामध्ये ही सुनावणी होणार आहे अशी माहिती आहे. थोड्याच वेळात दत्तात्रय गाडेच्या रिमांड अर्जावर सुनावणी होणार आहे. दत्तात्रय गाडे आरोपी आहे आणि कालच त्याला अटक करण्यात आलेली आहे मध्यरात्री आणि त्यानंतर त्याच्या रिमांड अर्जावर आता थोड्याच वेळात सुनावणी होणार आहे. पुण्याच्या महिला लैंगिक अत्याचार प्रकरणी दत्तात्रय गडे गाडे याची चौकशी सुरू आहे. अधिकची माहिती कर आमचे प्रतिनिधी बालाजी पोद्दार आपल्या सोबत आहेत. बालाजी, आतापर्यंतची जी चौकशी झालेली आहे त्या चौकशीमध्ये काय नेमके खुलासे झालेले आहेत, काय निष्पन्न झालंय आणि थोड्याच वेळात रिमांड अर्जावर सुद्धा सुनावणी होणार आहे?
दत्तात्रय गाडे याची सुनावणी ऑनलाईन घ्यावी अशी विनंती जी आहे ती पुणे पोलिसांनी केली होती सुरक्षेच्या कारणास्तव. मात्र कोर्टाने ती विनंती फेटाळली आणि त्यानंतर आता थोड्या वेळामध्ये दत्तात्रय गाडेला जे आहे ते पुणे कोर्टासमोर हजर केलं जाणार आहे. त्याच्या सगळ्या हालचाली जे आहेत ते आता इथं पाहायला मिळत आहेत. खरं तर दिवसभर जे आहे ते पुणे पोलिसांकडून कसून चौकशी सुरू आहे. नेमकं त्या दिवशी काय झालं, काय प्रकार घडला, कुणी केला, या सगळ्या गोष्टी पाहता दत्तात्रय गाडे जे आहे त्याला आता फिजिकली जे आहे ते कोर्टात सादर करा असं कोर्टाने सांगितलेलं आहे. कारण पहिल्या सुनावणीमध्ये अशी ऑनलाईन सुनावणी घेता येणार नसल्याचं कोर्टाने पोलिसांना सांगितलेलं होतं. त्यानंतर आता सगळी तयारी जी आहे ते पोलिसांनी केलेली आहे आणि थोड्याच वेळात आता त्याला शिवाजीनगर कोर्टामध्ये हजर केलं जाईल आणि सुनावणीला सुरुवात होईल. सध्या
हो, आता सध्या ते कोणत्या पोलीस स्टेशनमध्ये आहेत, त्यानंतर त्यांना कोर्टामध्ये हजर केलं जाणार आहे सुनावणीसाठी?
दत्तात्रय गाडेला काल ताब्यात घेतल्यापासून खरं तर लष्कर पोलीस स्टेशनच्या लॉकअपमध्ये ठेवण्यात आलेलं आहे आणि आता या लष्कर पोलीस स्टेशनच्या लॉकअपमधूनच त्याला शिवाजीनगर कोर्टाकडे नेण्यात येईल आणि कोर्टासमोर सुनावणी झाल्यानंतर परत लष्कर पोलीस लॉकअपला आणण्यात येईल. मात्र आता आज जे रिमांड मागणार आहेत पोलीस ते किती दिवसाचे मागणार हे पाहणं महत्वाचं आहे, कारण प्रकरण गंभीर आहे, संवेदनशील आहे. त्यामुळे पोलिसांवरचा ताण सुद्धा खूप वाढलेला आहे, कारण रस्त्यामध्ये कुठेही काही गैरप्रकार घडू शकतो.
हो,
दुपारी या ठिकाणी आंदोलन झालं, त्याची सगळी खबरदारी जी आहे ते पोलीस घेत आहेत आणि त्यानुसार आता सगळी तयारी सुरू आहे. लष्कर पोलीस स्टेशन मधून थोड्याच वेळात दत्तात्रय गाडेला जी गाडी आली त्या गाडीमध्ये कोर्टात नेलं जाईल. सध्या.
अगदीच बालाजी, या संदर्भातले अपडेट घेत राहू, ताजी माहिती घेत राहू. धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.